नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत लक्ष्मीपूजनासाठी काही खास तोडगे, जे उपाय घरात श्री लक्ष्मीचे स्वागत करताना आपल्याला आणखी प्रभावी बनवतील. तर मित्रांनो, यावर्षी लक्ष्मीपूजन 21 ऑक्टोबर 2025 रोजी होईल आणि हे पूजन संध्याकाळी 6:30 ते वाजता येईल. संध्याकाळी 6:30 ते 8 वाजता करणे अत्यंत शुभ मानले जाते. घरात समृद्धी, सुख, शांती आणि धनधान्याची वाढ हवी असेल तर लक्ष्मीपूजनासाठी तयारी योग्य पद्धतीने करणे खूप महत्त्वाचे आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साधे सोपे काही प्रभावी उपाय आज सांगणार आहे, तुम्ही जे सहज घरच्या घरी करू शकता. हे उपाय केल्याने लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावर सदैव राहील आणि घरातील वातावरण उत्साहपूर्ण बनेल, सकारात्मक बनेल. दिवाळीच्या दिवशी घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ धुवून त्यावर सुंदर रांगोळी काढावी. असं म्हणतात की लक्ष्मी देवी आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि आपल्या घरात अधिक आकर्षित करते. लक्ष्मीपूजनाच्या वेळी देवी लक्ष्मी, भगवान गणपती यांची मूर्ती नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवून पूजा करावी, कारण या दिशांना सकारात्मक ऊर्जा, संपत्तीचे प्रतीक मानले जाते. पूजेत तांदळाचा छोटा ढीग तयार करून त्यावर लक्ष्मी माता बसवावी आणि त्याबरोबर कमळाचे फूल, सोन्याचे किंवा चांदीचे नाणी ठेवावेत, कारण तांदूळ आणि कमळ हे स्थैर्य व ऐश्वर्याचे चिन्ह मानले जाते. दिवाळीच्या रात्री फक्त पूजा घरात नव्हे तर घराच्या प्रत्येक खोलीत दिवे लावावेत, कारण असे मानले जाते की प्रकाशामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, सकारात्मकतेचा प्रवाह वाढतो. लक्ष्मीपूजनानंतर शंख, घंटा आणि घुंगरू वाजवावेत, कारण त्यांच्या आवाजाने वातावरणामधील नकारात्मक लहरी दूर होतात आणि लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त होते. तिजोरी किंवा पैशाची पेटी स्वच्छ धुवून त्यामध्ये लाल रंगाचा कपडा ठेवावा आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दिवा लावावा, कारण यामुळे घरातील धन टिकून राहते आणि वाढते. पूजेच्या वेळी घरातील सर्व कुटुंबियांना एकत्र बसून देवी लक्ष्मीला प्रार्थना करावी, कारण श्रद्धेने केलेली सामूहिक प्रार्थना नेहमीच अधिक प्रभावी ठरते आणि घरात ऐक्य व समृद्धी राहते. लक्ष्मीपूजनाच्या वेळी तुपाचा दिवा लावून त्यात दोन वाती पेटवाव्यात, कारण दोन वाती म्हणजे जीवनातील आधार ठरतात, ऐक्य समृद्धी राहते. लक्ष्मीपूजनाच्या वेळी तुपाचा दिवा लावून त्यात दोन वाती पेटवाव्यात, कारण दोन वाती म्हणजे जीवनातील अंधार दूर करून ज्ञान व संपत्तीचा प्रकाश पसरवणे असे मानले जाते. दिवाळीच्या रात्री किमान 11 किंवा 21 घराच्या वेगवेगळ्या ठिकाणी दिवे लावावेत, कारण जास्तीत जास्त दिव्यांचा प्रकाश जितका पसरवतो तितकी सकारात्मकता व लक्ष्मी देवीची कृपा वाढते असे मानले जाते. लक्ष्मीपूजनाच्या वेळी घरातील कोपऱ्यात विशेष दिवा लावावा, कारण घरातील प्रत्येक कोपरा हा प्रकाशित झाल्यास अंधार आणि नकारात्मक शक्ती घरात टिकत नाहीत. लक्ष्मीपूजनाच्या रात्री एक विशेष उपाय म्हणजे मुख्य दरवाजावर 5 किंवा 7 तेलाचे दिवे रांग लावून पेटवावेत, कारण असे मानले जाते की लक्ष्मी देवी सरळ सरळ प्रकाशाच्या मार्गाने घरात प्रवेश करतात. पूजेच्या वेळी लक्ष्मी मातेच्या मूर्तीसमोर बसून साखरेचे पाणी किंवा दूध भरलेले तांब्या ठेवावे, कारण असे मानले जाते की लक्ष्मी देवी पवित्रता आणि शुद्धतेला अधिक पसंत करतात.
पूजन करताना लाल रंगाचा कपडा अंथरावा, कारण लाल रंग हा लक्ष्मी मातेचा अत्यंत आवडता असून तो ऐश्वर आणि ऊर्जेचा प्रतीक आहे. लक्ष्मीपूजनाच्या वेळी देवीसमोर खडे साखर, वेलची आणि सुगंधी वस्तू अर्पण कराव्यात, कारण या वस्तूमुळे वातावरणात आणि गोडवा आणि सकारात्मक ऊर्जा पसरते. दिवाळीच्या रात्री संध्याकाळी 7 ते 9 वाजेच्या दरम्यान पूजा केली जाते तर ती सर्वात प्रभावी काळात ठरली जाते. या रात्रीला आपण महालक्ष्मी काल असे म्हटले जातात. देवी लक्ष्मीला सोनं किंवा चांदीचे नाणे अर्पण करून ते तिजोरीमध्ये ठेवावे, कारण हे नाणे वर्षभरासाठी धनवाढीसाठी खूप शुभयोग मानले जाते. लक्ष्मीपूजनाच्या वेळी गाईचे तूप वापरून किंवा दिवा पेटवावा, कारण गाईचे तूप वातावरण शुद्ध करून आध्यात्मिक ऊर्जा वाढवते. पूजन करताना देवीसमोर लाल गुलाब किंवा झेंडूची फुले पाने ठेवावीत, कारण ही फुले ऐश्वर समृद्धीचे प्रतीक मानली जातात. पूजन संपल्यानंतर घराच्या चारही कोपऱ्यांना हळदी कुंकू लावून फुलं अर्पण करावी, ज्यामुळे घरात सुख शांती राहते आणि वाईट शक्ती दूर होतात. लक्ष्मीपूजनानंतर तिजोरीमध्ये लाल रंगाचा छोटा कपडा ठेवून त्यावर तांदूळ आणि नाणे ठेवावेत, कारण हा उपाय धन स्थिर ठेवतो असे मानले जाते. पूजनाच्या वेळी देवीला लक्ष्मीला खीर, लाडू, श्रीखंड नैवेद्य दाखवावा, कारण गोड पदार्थ देवीला खूप प्रिय असून ते समृद्धीचे द्योतक आहे. देवी लक्ष्मीसमोर बसून 11 वेळा श्रीम श्रीम हा मंत्र बीज मंत्र जपावा, कारण हा मंत्र थेट लक्ष्मी देवीला प्रसन्न करणारा आहे असे मानले जाते. लक्ष्मीपूजनाच्या वेळी घराच्या दरवाजामध्ये उजव्या बाजूला छोटा कलश ठेवावा, कारण हा कलश ऐश्वर व पवित्रतेचे प्रतीक आहे. पूजन संपल्यानंतर देवीच्या मूर्तीवर गंध, कुंकू, अक्षता, फूल अर्पण कराव्यात. नंतर ती अक्षता तिजोरीत ठेवावीत, कारण त्यामुळे पैशाचा प्रवाह सुरू होतो. दिवाळीमध्ये लक्ष्मीच्या मूर्तीसमोर सुगंधी अगरबत्ती लावाव्या, कारण या सुगंधामुळे मनाला शांती मिळते आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होतात. लक्ष्मीपूजनाच्या वेळी पांढरा शंख वाजवावा, कारण शंखाचा आवाज वातावरण शुद्ध करून धनयोग वाढवतो. देवीसमोर बसून श्रीसूक्त पठण करावे, कारण श्रीसूक्त हे लक्ष्मी देवीला सर्वात प्रिय मानले जाते आणि त्याने आपल्या घरामध्ये भरभराट होते. पूजनाच्या वेळी घरामध्ये छोटासा धूप फिरवून प्रत्येक कोपऱ्यात सुगंध पसरवावा, कारण धुपाने वातावरणातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात. दिवाळीच्या रात्री घराच्या मुख्य दरवाजावर ओम किंवा शुभ लाभ नक्की लिहावे, कारण हे चिन्ह घरात सकारात्मक ऊर्जा आणि लक्ष्मीचा वास आणते. पूजेनंतर देवीसमोर ठेवलेले तांदूळ किंवा फुले घरातील नाणे वृद्ध सदस्यांनी मुलांना आशीर्वाद घेऊन द्यावे, कारण यामुळे परंपरा टिकते, त्यामुळे घरात आनंद पसरतो.
लक्ष्मीपूजनाच्या वेळी देवीसमोर हळदी कुंकू अक्षता लावून पानावर सुपारी ठेवावी, कारण हे संपत्ती आणि शुभत्वाचे प्रतीक आहे. पूजन करताना देवी लक्ष्मीला तुपाचा दिवा लावून लक्ष्मी मंत्र म्हणावा, कारण हा मंत्र देवी लक्ष्मीच्या दिव्याच्या प्रकाशामुळे घरात संपत्ती आणि शांती राहते. पूजन झाल्यावर देवीच्या मूर्तीसमोर पाण्याने भरलेला कलश ठेवून त्यात नारळ ठेवावा, कारण हा उपाय धनवृद्धीसाठी शुभ मानला जातो. दिवाळीत देवीला मोरपंख नक्की अर्पण करावे, कारण मोरपंख नकारात्मक शक्तींना दूर करतो आणि घरात सौंदर्य आणि वैभवी ऐश्वर्य आणतो. पूजनानंतर घरातील प्रत्येक सदस्याने देवीसमोर वाकून आशीर्वाद घ्यावा, कारण सामूहिक श्रद्धेमुळे घरातील ऐक्य आणि संपन्नता वाढते. दिवाळीमध्ये देवीसमोर बसून दीपमाळ पेटवावी, कारण दीपमाळ म्हणजे सततचा प्रकाश आणि समृद्धीचे प्रतीक आहे. लक्ष्मीपूजनाच्या वेळी देवीला पिवळ्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे, कारण पिवळा रंग समृद्धी आणि शुभत्वाचे प्रतीक आहे. पूजेमध्ये देवीसमोर तांदळावरती ओम लिहावे, त्यावर नाणे ठेवावे, कारण हा उपाय धनवाढीसाठी अत्यंत प्रभावी आहे. दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर पंचामृत अर्पण करावे, कारण पंचामृत शुद्धता आणि आरोग्याचं प्रतीक आहे. पूजनाच्या वेळी देवीला लक्ष्मीला अत्तर अर्पण करावे, कारण सुगंधाने वातावरण पवित्र होते आणि देवीला आनंद मिळतो. लक्ष्मीपूजनाच्या वेळी देवीसमोर तांदळाच्या वरती ठेवलेले नाणे पूजेनंतर तिजोरीत ठेवावे, कारण ते वर्षभर आपण तिजोरीमध्ये ठेवतो, कारण आपल्या घरामध्ये धनप्रवाह सुरू ठेवते असे मानले जाते. पूजेदरम्यान देवीसमोर पांढऱ्या मिठाचा छोटा ढीग ठेवावा, कारण मीठ पूजेदरम्यान देवीसमोर पांढऱ्या मिठाचा छोटा ढीग ठेवावा, कारण मीठ नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि आपल्या घरामध्ये शांती निर्माण करते. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनानंतर कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तीने मुलाच्या हातात नाणे ठेवावे, कारण हा उपाय धन व परंपरेचे आशीर्वाद देतो. लक्ष्मीपूजनाच्या वेळी देवीसमोर कुंकुमाने श्रीम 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 लिहावे, कुंकाने श्रीम श्रीम लिहावे, कारण श्री हा शब्द स्वतः लक्ष्मी देवीचे स्वरूप मानले जाते. पूजनानंतर घराच्या चारही कोपऱ्यांना गंगाजल शिंपडावे, कारण गंगाजलाने वातावरण शुद्ध होऊन देवी लक्ष्मीला आमंत्रण मिळते. लक्ष्मीपूजनाच्या वेळी देवीसमोर ठेवलेला तुपाचा दिवा अख्खी रात्र पेटता ठेवावा, कारण तो अखंड समृद्धीचे प्रतीक मानले जातो. दिवाळीच्या दिवशी पूजन करताना देवीसमोर उकडलेल्या तांदळाचा नैवेद्य ठेवावा, कारण तांदूळ हा समृद्धीचा आणि स्थैर्याचा द्योतक आहे. लक्ष्मीपूजनानंतर देवीला दाखवलेले नैवेद्य गरजू लोकांना वाटावे, कारण दान केल्याने घरातील धन अधिक वाढते असे मानले जाते. पूजन करताना देवीसमोर छोटा आरसा ठेवावा, कारण आरसा म्हणजे स्पष्टता आणि चमक आणि देवीला प्रिय मानली जातं. लक्ष्मीपूजनानंतर देवीसमोर ठेवलेले लाल फूल तिजोरीत ठेवावे, कारण हा उपाय पैशाची वाढ आणि घरात समृद्धी आणतो. दिवाळीच्या दिवशी देवीला गोड दुधी हलवा किंवा खीर अर्पण करावी, कारण हा गोड पदार्थ ऐश्वर्य आणि गोडवा आणतात.
लक्ष्मीपूजनानंतर देवीसमोर ठेवलेली सुपारी आणि पान तिजोरीत ठेवावे, कारण हा उपाय आपल्या घरात शुभत्व निर्माण करतो. पूजन करताना देवीसमोर घंटा लावून वाजवावी, कारण घंटानादाने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दिवाळीच्या रात्री देवीसमोर अष्टगंध अर्पण करावा, कारण अष्टगंध हे सौभाग्याचे प्रतीक आहे. लक्ष्मीपूजनाच्या वेळी देवीला शेंदूर अर्पण करावा, कारण शेंदूर समृद्धी आणि शुभत्व आणतो. पूजनानंतर देवीसमोर ठेवलेले गंध, फूल, अक्षता तिजोरीत ठेवावे, कारण यामुळे पैशाचा प्रवाह सुरू राहतो. लक्ष्मीपूजनाच्या वेळी देवीसमोर कापूर लावून आरती करावी, कारण कापूर हे नकारात्मकता दूर करून शुद्धता वाढवतो. दिवाळीच्या दिवशी देवीसमोर लाडू अर्पण करावे, कारण लाडू म्हणजे पूर्णत्व आणि समृद्धीचे प्रतीक आहे. लक्ष्मीपूजनाच्या वेळी देवीसमोर ठेवलेले नाण्याचे किंवा चांदीचे दागिने तिजोरीत ठेवावे, कारण यामुळे धनसंपत्ती, धनवृद्धी वाढते असे मानले जाते. पूजन करताना देवीसमोर ठेवलेला नारळ घरात जपून ठेवावा, कारण हे नारळ शुभत्वाचे, संपत्तीचे प्रतीक आहे. दिवाळीमध्ये देवीसमोर ठेवलेली अगरबत्ती पूजा झाल्यानंतर घरभर फिरवावी, कारण यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता आपल्या घरातून निघून जाते. पूजन करताना देवीला वेलची आणि केशर अर्पण करावे, कारण हे सुगंध, ऐश्वर्य आणि सौंदर्याचे प्रतीक आहेत. लक्ष्मीपूजनाच्या वेळी देवीसमोर बसून शांतपणे ध्यान करावे, कारण शांतता आणि श्रद्धा देवीला अधिक प्रिय असते. लक्ष्मीपूजनानंतर देवीला अर्पण केलेले दूध व पाणी घरातील सदस्यांनी प्रसाद म्हणून प्यावे, कारण ते आरोग्य व ऐश्वर्य संभव वाढवते. दिवाळीच्या रात्री लक्ष्मीपूजन करताना घरात 7 प्रकारचे धान्य ठेवावे, कारण हे धान्य हे समृद्धी आणि स्थैर्याचे प्रतीक आहे. लक्ष्मीपूजन करताना देवीसमोर लहान अशी घंटा ठेवून वेळोवेळी वाजवावी, कारण घंटानाद नकारात्मक शक्तीला दूर ठेवतो. लक्ष्मीपूजनानंतर देवीसमोर ठेवलेले नाणे कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवावे, कारण हे धन आकर्षणाचे एक प्रभावी साधन आहे. लक्ष्मीपूजनाच्या वेळी देवीसमोर सुगंधी पाणी शिंपडावे, कारण सुगंधाने देवी अधिक प्रसन्न होते. दिवाळीमध्ये देवीसमोर लहान अशी दीपमाळ नक्की ठेवावी, कारण दीपमाळ म्हणजे अखंड संपत्ती व ऐश्वर्याचे प्रतीक आहे. पूजन करताना देवीसमोर पांढरी फुले ठेवावीत, कारण पांढरी फुले हे शुद्धतेचे प्रतीक आहेत. दिवाळीमध्ये देवीसमोर ठेवलेली अन्नधान्याची मूठ गरिबांना द्यावी, कारण दान केल्याने घरात पैशाचा ओघ वाढतो.
पूजन करताना देवीसमोर छोटासा पितळेचा कलश ठेवावा, कारण पितळेचा कलश हे ऐश्वर व शुभत्व आणतो. लक्ष्मीपूजनाच्या वेळी देवीसमोर ओम महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा जप करावा, कारण हा मंत्र देवीला अधिक प्रिय आहे. पूजन संपल्यावर देवीसमोर ठेवलेला पिवळा कपडा तिजोरीत ठेवावा, कारण पिवळा रंग हा समृद्धीचे प्रतीक आहे. दिवाळीमध्ये देवीसमोर ठेवलेले मोरपंख घराच्या मुख्य दरवाजावर लावावे, कारण हे वाईट शक्तींना दूर ठेवते. लक्ष्मीपूजनानंतर देवीसमोर ठेवलेले पाणी गाईला प्यायला द्यावे, कारण गाईला पाणी अर्पण करणे हे अत्यंत शुभ फळ मानले जाते. पूजन करताना देवीसमोर लहान असा दीपक तुपात लावून त्यात रोळी ठेवावी, कारण हे त्यामुळे घरात धन, ऐश्वर व संपत्ती समृद्धी टिकते. दिवाळीच्या रात्री देवीसमोर ठेवलेला धूप सकाळपर्यंत जळू द्यावा, कारण तो घरातील आपल्या नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे दूर करतो. लक्ष्मीपूजनाच्या वेळी देवीसमोर ठेवलेले फुलं पानं नदी किंवा झाडाखाली विसर्जित करावी, कारण हे निसर्गाशी संतुलित आहे. शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे लक्ष्मीपूजन श्रद्धेने आणि संयमाने आणि एकत्र कुटुंबाने करणे हे खूप आवश्यक आहे. एकत्र केलेली प्रार्थना जास्तीत जास्त सर्व देवांना प्रिय आहे. तर मित्रांनो, लक्ष्मीपूजनाच्या वेळी या पवित्र दिवशी सांगितलेले जर उपाय तुम्ही श्रद्धेने आणि भक्तिभावाने मनापासून केले तर लक्ष्मी देवी तुमच्यावरती नक्की प्रसन्न होतील आणि घरामध्ये नेहमी सुख, शांती आणि समृद्धी भरभराट नांदते. हे उपाय करताना फक्त लक्षात ठेवा की यामध्ये आडमुठापणे, दिखावा, अंधश्रद्धा नसावी, तर आपल्या अंतःकरणातून केलेली प्रार्थना भक्तिपूर्वक असावी. असं मला विश्वास आहे की या खास उपायापैकी काहीतरी तुमच्या जीवनाला बदलून करून टाकतील, तुमच्या कुटुंबातील जीवन आनंद आणि ऐश्वर घेऊन येतील. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.